News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
29 ऑगस्टच्या आधीची स्फोटक भेट, जरांगे व संग्राम जगताप एकत्र. मराठा आरक्षणासाठी मोठी हालचाल, अहिल्यानगरात झाली खास बैठक. मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या महाआंदोलनाची रणधुमाळी सुरू झाली असून आंदोलनाचे नेतृत्व करणारे मराठा नेते मनोज जरांगे हे आज अहिल्यानगरमध्ये दाखल झाले. शासकीय विश्रामगृहात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेताना त्यांच्या आगमनावेळी शहराचे आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक सचिन शिंदे आणि शिवसेनेचे युवा नेते संदीप दातरंगे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या भेटीमुळे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना नवा वेग आला असून आगामी 2 दिवसात महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची चिन्हे दिसत आहेत. नेमकं 29 ऑगस्टला मुंबईत काय होणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.